नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. गौरी गणपतीसाठी आपल्याकडे वन ग्रॅममधले चोकर्स अवेलेबल झालेले आहेत. प्रॉपर फिनिशिंगमधले हे Choker असणार आहेत. खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. तर ते Choker कसे असणार आहेत ते आज आपण बघणार आहे. हे असे चोकर्स असणार आहेत. हे असं Choker आहे, फ्लॉवर डिझाईनमध्ये आहे. त्याला एडीचे डायमंड्स अटॅच केलेले आहेत. हे असे कानातले येणार आहेत, त्याची फ्लॉवरवाली डिझाईन आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, ही अशी डिझाईन असणार आहे, अगदी छान दिसतीये. त्याच्यासोबत हे असे कानातले असणार आहेत. नेक्स्ट आहे, अगदी नाजूक आहे हा Choker. याच्यावर सुद्धा फ्लॉवर आहेत, एडीचे डायमंड अटॅच केलेले आहेत. हा एक Choker आहे ज्याच्यावर पानांसारखी डिझाईन असणार आहे. त्याच्यानंतर हे एक आहे, ही सुद्धा डिझाईन खूप छान दिसतेय. त्याच्यानंतर हा एक Choker आहे, जास्त ब्रॉड नाही आहे, मीडियम साईज आहे. ह्यालाही असे मणी असणार आहेत खाली. हा एक आहे ज्याच्यावर ही अशी डिझाईन असणार आहे. खूप छान छान डिझाईन्स आहेत. ज्यांना कोणाला अगदी ब्रॉड डिझाईन हवी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉडमध्ये सुद्धा भेटून जाईल. त्याला हे असे इयरिंग्स असणार आहेत. ही एक डिझाईन आहे, खूप छान दिसते, खूप छान फिनिशिंग आहे. त्याचे कानातलेही अगदी छान आहेत, खूप मस्त दिसत आहेत हे कानातले. हा असा भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. मी स्वतः आता वेअर केलेला Choker आहे, खूप छान दिसतोय. साडीवर तर अगदी छान दिसतो. त्याच्यानंतर जे तुम्ही फंक्शनलसाठी किंवा लग्न सराई वगैरे असेल तर त्याच्यामध्ये हे Choker खूप छान दिसतात. आपण नेहमीच असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो, तर त्याच्याबद्दलची जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअपचा नंबरसुद्धा आहे, ज्याच्यावर आपण डेली नवीन नवीन व्हरायटी टाकत असतो. तुम्हाला जर त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. त्याच्यानंतर आपल्या शॉपलाही लवकरात लवकर व्हिजिट करा. Thank you.